नमस्कार मित्रांनो, आज अ, आपण भेटत आहोत एक mistri यांना. हे mistri पहा मित्रांनो, तुम्ही काय शिकताय काय नाही मला काय माहित नाहीये सध्या, पण हा याचं वय आहे, हा बावीस वर्षाचा खालचाच आहे. ह्या मुलाने मित्रांनो पाच लाखाला हे घर घेतलं आहे बांधण्यासाठी आणि जवळपास पाच ते सहा महिने होत आहेत ह्या पट्ट्यानं घर बांधून काढलं आहे. तर स्किल खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. हे स्किल खूप लवकर शिकली होती याने आणि आज तो सहा महिन्यामध्येच पाच लाख छापतो. बरोबर का नाही रे? बरोबर का नाही? बसा हो ग म्हणून हसतोय तो. <laughs> नमस्कार मित्रांनो, हा जो मी व्हिडिओ शूट केला आहे हा mistri आहे. हा जवळपास बावीस वर्षाचा आहे आणि हा खरोखर पाच सहा महिन्यामध्ये घर बांधतो आणि पूर्ण घराचे कमीत कमी अडीच लाख, अं, जर स्टायलिश घर असेल तर पाच लाख याप्रमाणे हा चार्ज करत असतो घर बांधण्यासाठी. तर मला या माध्यमातून हे सांगायचं आहे की स्किल खूप महत्त्वाचे असतात. मग त्या स्किल mistri कामाच्या असो किंवा अजून कोणत्या बी असो, स्किल स्किल असतात ज्या की आपण शिकल्याच पाहिजेत आपल्या लाईफमध्ये. नमस्कार.